एका थंडगार सकाळी मी झाडाखाली बसलो होतो. वारा झुलत होता, पानं हलक्या आवाजात काहीसं कुजबुजत होती आणि अचानक मनात विचार आला, आपण सतत माणसांकडून शिकतो, पुस्तकातून शिकतो, पण झाडांकडून काय शिकतो? त्या शांत, स्थिर, अबोल झाडामध्येही एक आयुष्य दडलेलं असतं आणि ते आपल्यासारखंच असतं. किंबहुना कधीकधी त्यापेक्षा अधिक समजूतदार, अधिक निस्वार्थ आणि अधिक सुंदर. झाड आणि माणूस यांच्यातली ही अद्भुत साम्यता समजून घ्यायची आज आपण संधी घेऊया. चला, आज आपण झाडांसारखं आपलं आयुष्य समजून घेऊया. जन्म आणि सुरुवात. प्रत्येक महान प्रवासाची एक छोटी सुरुवात असते. झाडांचं आयुष्य कसं असतं? एखादं झाड जे आज आपण प्रचंड उंच, बहरलेलं, फळांनी आणि फुलांनी डवरलेलं पाहतो, त्याची सुरुवात मात्र एका साध्या क्षुद्र बीजातून होते. त्या बीजाला सूर्यप्रकाश लागत नाही, त्याला कोणी गौरवानं पाहत नाही, पण त्यामध्ये एक झाड होण्याची संपूर्ण शक्यता लपलेली असते. जेव्हा ते बीज मातीच्या कुशीत पेरलं जातं, ओलावा, उष्णता आणि योग्य काळजी मिळते, तेव्हा ते फुटतं, अंकुरतं आणि हळूहळू जमिनीच्या वर डोकं काढायला लागतं. माणसाचं आयुष्य काय आहे? माणसाचा जन्मसुद्धा एका पेशीपासून, गर्भातल्या एका सूक्ष्म टप्प्यातून सुरू होतो. बाहेरचं जग त्याला अजूनही ओळखतही नसतं, पण आईच्या उदरात तो वाढतो, सुरक्षित राहतो. त्यालाही पोषण, उष्णता, काळजी आणि प्रेमाची गरज असते. जन्मानंतर त्याची काळजी घेतली जाते, जशी माती बीजाची काळजी घेते. हे दोघंही, झाड आणि माणूस, त्यांच्या सुरुवातीच्या टप्प्यात अत्यंत नाजूक, दुर्बळ आणि अवलंबून असतात. पण त्यांच्यामध्ये असते एक प्रचंड शक्यता, वाढण्याची, फुलण्याची, जगाला काहीतरी देण्याची. या टप्प्यावर एक अत्यंत भावस्पर्शी विचार लक्षात येतो. कोणतीही सुरुवात लहानच असते, पण तिच्यात मोठं जीवन घडवण्याची ताकद असते. झाड असो वा माणूस, जन्मानंतरची पहिली काळजी, माया आणि पोषण हे त्यांच्या पुढील आयुष्याचा पाया ठरतो. लहानपण आणि पोषण. जसं पोषण तसंच जीवनाचं स्वरूप. झाडांचं लहानपण कसं असतं? बीज अंकुरतं, पण त्याचं बालपण फारच नाजूक असतं. सुरुवातीचे काही दिवस झाडाला सतत पाण्याची गरज असते. त्याला थेट सूर्यप्रकाश लागतो, पण अतिउष्णता किंवा पाऊस झेलण्याची ताकद नसते. जर त्या टप्प्यावर झाडाला योग्य पोषण, योग्य काळजी मिळाली नाही, तर त्याचं वाढणं खुंटू शकतं. झाडाच्या लहान वयात मातीची सुपीकता, सूर्यप्रकाशाची दिशा आणि पाण्याची नियमितता या सगळ्याचा खोल परिणाम त्याच्या संपूर्ण आयुष्यावर होतो. माणसाचं बालपण.
माणसाचं बालपण हे आयुष्याचा अत्यंत निर्णायक टप्पा असतो. आईवडिलांचं प्रेम, घरचं वातावरण, संस्कार, भाषा, शिक्षण, शरीराचं पोषण या सगळ्या गोष्टी लहान वयात जेवढ्या खोलवर झिरपतात तेवढाच माणूस पुढे टाचून उभा राहतो. बालपणात जर माया, सुरक्षितता आणि सुसंस्कार मिळाले तर व्यक्तिमत्व बहरतं, आत्मविश्वास निर्माण होतो. झाडाचं पोषण हे बाह्य घटकांवर अवलंबून असतं, माती, पाणी, सूर्य. आणि माणसाचं पोषण मात्र बाह्य आणि अंतर्गत दोन्ही असतं, शरीराचं आणि मनाचं सुद्धा. जसं झाडाचं बालपण ठरवत त्याची उंची किती असेल, तसंच माणसाचं बालपण ठरवतं त्याच्या आयुष्याचं खरं बळ किती असेल. जेव्हा प्रेम, काळजी आणि योग्य पोषण मिळतं तेव्हा नाजूक जीव देखील एक दिवस जगाला सावली देणारा बनतो. वाढ आणि प्रगती, मूक प्रवास पण खोल परिणाम. झाड कधीही एकदम उंच होत नाही, ते दिवसागणिक हळूहळू हळू वाढतं. इतकं हळू की आपल्याला रोज ती वाढ दिसत नाही. पण वेळोवेळी जेव्हा आपण त्याचं निरीक्षण करतो तेव्हा लक्षात येतं की त्याची उंची वाढली आहे, फांद्या विस्तारल्या आहेत, पाने जाड झाली आहेत. झाडाची वाढ ही स्थिर, सुसंगत आणि एकाग्र असते. त्याचं मुळाशी घट्ट रोवून राहणं आणि वर निघणं हीच त्याची नैसर्गिक प्रगती असते. माणसाचं आयुष्यही असंच असतं. बालपण संपल्यावर शरीराची आणि बुद्धीची वाढ सुरू होते. आपण शिकतो, अनुभव घेतो, चुका करतो आणि त्या चुका सुधारतो देखील. प्रत्येक दिवस, प्रत्येक अनुभव आपल्याला थोडं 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 घडवत राहतो. ही वाढ बाहेरून दिसत नाही, पण आतून माणूस घडत जातो. संयम, समज आणि आत्मभान याने तो परिपक्व होत जातो. झाडाची वाढ गोंगाट न करता होते. माणसाची प्रगतीही अनेकदा शांततेतच होते. दोघांचीही खरी उंची त्यांच्या खोल मुळांवर आणि सातत्यावर अवलंबून असते. माणूस जेव्हा सतत शिकत राहतो, स्वतःशी प्रामाणिक राहतो आणि आपल्या चुकांमधूनच सुधारतो, तेव्हा तो आपली खरी उंची गाठतो. वाढ ही धाडसात नाही तर सातत्यात असते. आणि झाड व माणूस दोघेही हाच संदेश आपल्याला देतात. आव्हानं आणि संघर्ष थांबवणाऱ्या अडथळ्यातूनच खरं बळ निर्माण होतं. झाडांच्या जीवनातला संघर्ष कसा असतो? झाड जन्मतं तेव्हा नाजूक असतं, पण जसं जसं आयुष्य पुढे जातं तसं तसं निसर्ग त्याला अनेक आव्हानं समोर आणतो. वादळं, दुष्काळ, अतिवृष्टी, कीटक, माणसांकडून छाटणी, आणि तरीही झाड उभं राहतं. त्याच्या फांद्या तुटतात पण पुन्हा फुटतात. पानं गळतात पण नव्यानं येतात. वारा त्याला वाकवत असतो, पण मूळ घट्ट असलं की झाड ढासळत नाही.
माणसाच्या आयुष्यातही आव्हानं कमी नसतात. मानसिक, शारीरिक, आर्थिक, सामाजिक अपयश, आजार, आप्तस्वकीयांची साथ न मिळणं, नोकरीतील दबाव, नात्यांतील तणाव. पण या प्रत्येक अडथळ्यातून माणूस जर न डगमगता शिकत मजबूत होत गेला तर त्याची ताकद कुठल्याही वादळापेक्षा मोठी होते. झाड असो वा माणूस, संघर्ष टळलेला नाही. आपण तो संघर्ष टाळूही शकत नाही, पण त्यातून उभं राहणं हेच खरं जीवन आहे. वादळ झाडाची ताकद सिद्ध करतं आणि संकट माणसाची उंची वाढवतात. संकट येणं म्हणजे आपण चुकीच्या वाटेवर आहोत असं नाही, तर ती आपल्याला मजबूत बनवण्याची संधी असते. जे झाड सतत वाऱ्यात डोलतं त्याची मुळं खोलवर रुजतात. जो माणूस सतत संघर्षात जगतो त्याचं मन अधिक सजग, शहाणं आणि सहनशील बनतं. तग धरायची क्षमता म्हणजेच खरं सामर्थ्य. संबंध आणि समाजासाठी योगदान. स्वतःपुरतं न जगता इतरांना दिलेलं आयुष्य हेच खरं आयुष्य. झाडाचं समाजाशी नातं काय ते पाहूया. झाड कधीच स्वतःसाठी जगत नाही, ते उभं राहतं एखाद्या आधारस्तंभासारखं. त्याच्या फांद्यात पक्षी घर करतात, सावलीत माणसं विसवतात, फळं प्राणी आणि माणसाचं अन्न बनतात. त्याचं गवत, लाकूड, पानं, फुलं सगळं कोणाच्या तरी उपयोगात येतं. झाड जगतं शांततेनं, देतं भरभरून आणि काहीही परतीची अपेक्षा न ठेवता. माणूसही समाजाचा घटक आहे. त्याचे विचार, त्याची कृती, त्याचं प्रेम, त्याचे निर्णय हे सर्व केवळ त्याच्यावरच नाही तर इतरांवरही परिणाम घडवतात. एक शिक्षक ज्ञान देतो, एक आई वात्सल्य देते, एक डॉक्टर जीव वाचवतो, एक लेखक विचार देतो, एक मित्र आधार देतो. माणूस जेव्हा आपलं कौशल्य, आपलं प्रेम आणि आपली शक्ती इतरांच्या उन्नतीसाठी वापरतो तेव्हा त्याचं आयुष्य मूल्यवान ठरतं. झाड फळं देतं, सावली देतं, पण स्वतः मात्र शांतपणे उभं राहतं. तसंच माणूसही जेव्हा देणं हीच आपली ओळख बनवतो तेव्हा तो खरं जीवन जगतो. समाजात आपलं स्थान नसून आपलं योगदान अधिक महत्त्वाचं असतं. स्वतःसाठी जगणं ही एक गरज असते, पण इतरांसाठी जगणं ही एक महानता असते. झाड एखाद्या हरवलेल्या प्रवाशाला सावली देतं, थकलेल्या माणसाला थांबण्याची जागा देतं. माणूसही एखाद्याला आधार देतो, आशा देतो, प्रेरणा देतो आणि असंच आयुष्य जगताना आपलं अस्तित्व अर्थपूर्ण करत राहतो.
मुळं आणि पाया. जेवढं खोल जाशील तेवढाच उंच उठशील. झाडांचं खरं बळ वर दिसत नाही, ते असतं जमिनीखालच्या मुळांमध्ये. ही मुळं जितकी खोल तितकं झाड अधिक स्थिर, ताकदवान आणि दीर्घायुषी. वादळं आली, जोराचा वारा आला तरी झाड उन्मळून पडत नाही, कारण त्याच्या मुळांनी मातीला घट्ट पकडलेलं असतं. काही झाडांची मुळं इतकी खोल जातात की त्यांना उधळणं शक्यच नसतं. माणसाचं मूळ म्हणजे त्याचे मूल्य, संस्कार, विचार, कुटुंब, श्रद्धा आणि अनुभव. माणूस बाहेरून कितीही यशस्वी दिसत असला तरी त्याचं खरं बळ त्याच्या विचारांमध्ये असतं. संकट, अपयश, मानसिक तणाव हे जेव्हा आयुष्यात येतं तेव्हा त्याला सावरून उभं ठेवतं त्याचं आतलं माणूसपण, त्याचा आत्मपाया. झाड मुळं घट्ट रोवून वाढतं आणि माणूस मूल्यांच्या मुळावर उभा राहून जीवनात उंच झेप घेतो. आधार असले तर उंची येते, पण पाया मजबूत नसेल तर ही उंची धोकादायक ठरते. आपण किती उंच जातो यापेक्षा आपण किती खोलवर रुजलो आहोत हे जास्त महत्त्वाचं असतं. झाड कधीच स्वतःच्या मुळांची जाहिरात करत नाहीत, पण त्यांचं आयुष्य, संपूर्ण आयुष्य त्याच्यावरच टिकून असतं. माणूससुद्धा जेव्हा आपल्या मूल्यांचा, संस्कारांचा आणि विचारांचा पाया घट्ट ठेवतो तेव्हाच तो आयुष्याच्या उंचीवर दीर्घकाळ टिकून राहू शकतो. फांद्या आणि निवडी. जिथं प्रकाश आहे तिकडे फांद्या वळतात आणि जिथे आशा आहे तिकडे माणूस वळतो. झाड जेव्हा वाढू लागतं तेव्हा त्याच्या फांद्या चारही दिशांनी पसरत जातात. त्या कुठे सूर्यप्रकाश शोधतात, कुठे मोकळी जागा, कुठे हवा. फांद्या कधी सरळ जात नाहीत, त्या वळतात, झुकतात, काही वेळा अडथळ्यामुळे थांबतात देखील. पण त्या आपला मार्ग शोधत राहतात. प्रत्येक फांदी ही एक दिशा असते, एक संधी असते, जिथं झाड आपला विस्तार करत राहतं. माणसाचं आयुष्यही अशाच अनेक फांद्यांनी भरलेलं असतं. शिक्षण, नोकरी, नाती, छंद, विश्वास, निर्णय, प्रत्येक निवड ही एक नवी फांदी असते. काही निवडी सरळ जातात, काही चुकीच्या ठरतात, काही अडथळ्यांमुळे मोडतात. पण माणूस जेव्हा जीवनात प्रकाश म्हणजे आशा, अर्थ, समाधान शोधतो तेव्हा तो त्याच दिशेला वळतो. झाड जसं प्रकाशाकडे फांद्या वळवतं तसं माणूसही योग्य विचारांकडे वळू लागतो आणि हेच जीवनाचं खऱ्या अर्थानं फुलणं असतं. आयुष्यात प्रत्येक फांदी आपल्याला विस्तार देते, पण योग्य दिशा निवडणं हे आपल्याच हातात असतं.
आयुष्य हे एका फांदीसारखं आहे. ती कधीच थेट सरळ नसेल, पण वाढत राहते जर आपण तिच्यावर विश्वास ठेवला तर. कधी कधी झाडाच्या एखाद्या फांदीवर पक्षाचं घरटं तयार होतं, तर एखादी फांदी कोरडी होते. तसंच माणसाच्या काही निवडी आयुष्य देतात आणि काही शिकवण, पण दोन्ही आवश्यक असतात, वाढीसाठी आणि समजासाठी. फळं आणि योगदान. आपण काय घेतलं यापेक्षा आपण काय दिलं हीच खरी आयुष्याची प्राप्ती किंवा हाच खरा आयुष्याचा मापदंड. झाडं फळ देतात, फुलं फुलवतात, सावली देतात, पण स्वतःसाठी नाही. ती फळं इतर खाऊ शकतात, त्याची फुलं कोणाच्या पूजेमध्ये जाऊ शकतात, सावलीत कुणीही थांबू शकतं, त्याचं लाकूडही कुणाच्या घरात उपयोगी येतं, पण झाड कधीही स्वतःसाठी काही मागे ठेवून राहत नाही. ते शांतपणे देत राहतं, न बोलता, न अपेक्षा ठेवता. हेच झाडाचं खरं योगदान असतं. माणूसही आयुष्यात अनेक प्रकारची फळं निर्माण करतो. ज्ञान, प्रेम, कला, सेवा, मार्गदर्शन, प्रेरणा, आनंद. काही वेळा या गोष्टी त्याच्यासाठी नसतातच, पण इतरांसाठी फार मोलाच्या ठरतात. एक शिक्षक आपली वर्षानुवर्ष ऊर्जादायी मेहनत शेकडो विद्यार्थ्यांमध्ये रूपांतरित करतो. एक आई आपल्या मुलाच्या स्वप्नांसाठी स्वतःचं आयुष्य बाजूला ठेवते. झाड फळ देऊनही झुकतं. माणूसही जर देताना नम्र राहिला तर त्याचं आयुष्य फळांनी भरतं. खरं आयुष्य तेच जेव्हा आपल्यामुळे दुसऱ्याचं जीवन थोडं सुंदर होतं. जेव्हा आपण काहीतरी असं निर्माण करतो जे इतरांना आनंद, आधार किंवा प्रेरणा देतं, तेव्हाच आपलं आयुष्य फळास येतं, पूर्णत्वास येतं. झाड कधीच आपल्या फळांची जाहिरात करत नाही, पण लोक त्याच्या सावलीत थांबतात आणि त्याच्या फळांसाठी परत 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 येत राहतात. माणसालाही स्वतःचं मूल्य इतरांच्या आयुष्यातील सकारात्मक बदलातून उमगावं लागतं. ऋतू आणि जीवनचक्र. प्रत्येक टप्पा सुंदर असतो जर आपण त्याला पूर्णपणे स्वीकारलं तर. झाडांचं जीवन ऋतूनुसार बदलतं. वसंत ऋतू म्हणजे नवीन पालवी, नवीन उमेद. उन्हाळा म्हणजे पूर्ण ताकदीनं वाढणं, फुलणं, फळणं. शरद ऋतू म्हणजे पानगळ, परिपक्वतेचा आणि शांततेचा काळ. आणि हिवाळा म्हणजे विश्रांती, थांबण्याचा आणि नव्याची वाट पाहण्याचा काळ. पण या बदलांना झाड कधीही नकार देत नाही. ते प्रत्येक ऋतूचा स्वीकार करतं, कारण त्याला माहीत असतं की प्रत्येक ऋतू एक नवा श्वास घेऊन येतो.
माणसाचं आयुष्यही असंच चार टप्प्यातून जातं. बालपण म्हणजे वसंत, निरागस, खेळकर, शिकणारा काळ. तरुणपण म्हणजे उन्हाळा, भरारी, आत्मविश्वास, धडपड. प्रौढत्व म्हणजे शरद, अनुभव, स्थैर्य, जबाबदारी. वृद्धत्व म्हणजे हिवाळा, शांतता, चिंतन आणि समाधान. पण दुर्दैवानं माणूस वृद्धत्वाला घाबरतो, त्याला नाकारतो. झाडासारखं तो त्या ऋतूचा पटकन स्वीकार करत नाही. झाड आपली पानं गळूनही सौंदर्य जपतं. माणूस जर प्रत्येक टप्प्यातलं सौंदर्य शोधू लागला तर त्याचं संपूर्ण आयुष्य एक मोठा उत्सव होऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक ऋतू येतो आणि जातो देखील, पण झाड उभं राहतं. तसंच प्रत्येक टप्पा येतो आणि जातो, पण माणूस टिकून राहतो जर त्यानं प्रवाहाशी जुळून घेत राहिला तर. समृद्ध आयुष्य म्हणजे एका ऋतूपुरतं नव्हे, तर प्रत्येक ऋतूला पूर्णत्वानं जगणं. झाड हिवाळ्यातही जिवंत असतं, पण फक्त थोडंसं शांत होतं. माणूसही वृद्धावस्थेत जिवंत असतो, पण गरज असते तो शांत काळ सन्मानाने स्वीकारण्याची. दीर्घायुष्य आणि वारसा. जगणं क्षणभंगूर असलं तरी आपला ठसा कायमस्वरूपी असू शकतो. झाडं अनेक वेळा दशकं नाही तर शतकानुशतकं जगतात. पिंपळ, वड, देवदार आणि ऑस्ट्रेलियातलं ओल्ड चिक्को झाड हजारो वर्ष उभं आहे. या झाडांनी कित्येक पावसाळे पाहिले, किती वादळं झेलली, पण आजही ते उभं आहे एका साक्षीदारासारखं. त्याचं अस्तित्व म्हणजे इतिहास, आठवणी आणि प्रेरणा. तरीही झाड आपल्या दीर्घायुष्याचा गर्व करत नाही. ते फक्त सतत देत राहतं, शांतपणे टिकून राहतं. माणसाचं शरीर काही दशकांत क्षीण होतं, पण त्याचे विचार, त्याची कृती, त्यानं दिलेलं प्रेम, शिकवलेले धडे हे कित्येक पिढ्यांपर्यंत पोहोचतात. महात्मा गांधी, सावित्रीबाई फुले, बाबा आमटे, भीमसेन जोशी, आपल्या घरातील आजोबा आजीसुद्धा, त्यांचं शरीर गेलं पण त्यांचा वारसा अजूनही आपल्या बोलण्यात, वागण्यात आणि विचारात आहे. झाड आपली सावली मागे ठेवतं, पण आणि माणूस आपली छाया म्हणजे स्मृती, संस्कार आणि प्रेरणा मागे ठेवतो. म्हणूनच दीर्घायुष्य म्हणजे फक्त वर्ष मोजणं नव्हे, तर आयुष्याचं मूल्य आणि त्यामधून तयार झालेला वारसा समजून घेणं.
एक झाड किती वर्ष जगलं यापेक्षा त्याने किती जणांना थांबायला, बहरायला, जगायला मदत केली हे अधिक महत्त्वाचं. माणसासाठीही तेच तत्व लागू होतं. एखादं खोड असलेलं झाड, मोठ्या बुंध्याचं झाड आपल्याला थेट उपयोगी येत नाही, पण त्याच्या सावलीत एखादा ऋषी वर्षानुवर्ष ध्यान करत असतो. तसंच एखादा माणूस आपल्याला दिसत नाही, पण त्याच्या संस्कारांमुळे अनेक पिढ्या उजळून निघतात. शांत गुरु, झाड आणि माणूस. काही गुरु बोलत नाहीत, पण शिकवतात आणि ते शिकवणं मनावर खोल कोरलं जातं. झाड हा सुद्धा असाच एक मौन गुरु शिक्षक. झाड कधीही बोलत नाही, ते आपली शिकवण शब्दांत देत नाही, पण त्यांच्या अस्तित्वातूनच आयुष्याचे अनेक धडे आपल्याला समजतात. ते देणं शिकवतात, न थकता न तक्रार करता. ते स्थैर्य शिकवतात, वाऱ्याशी डोलत पण न कोसळता. ते सुसंवाद शिकवतात, सृष्टीशी सुसंगत राहून जगून दाखवतात. ते सहिष्णुता शिकवतात, उन्हात उभं राहूनही सावली देत राहतात. ते निस्वार्थता शिकवतात, फळं इतरांसाठी देत राहतात. झाड हे एक मौन पण खोल असा विचार रुजवणारा, शिकवणारा गुरु असतो, जो शांत राहतो पण त्याच्या सानिध्यात आपली अंतप्रेरणा जागृत होते. माणूस पण एक शिकता शिकवता गुरु. माणूसही असा गुरु होऊ शकतो जो अनुभवातून शिकतो आणि ते अनुभव इतरांसोबत शेअर करतो. एका माणसाचं जीवन इतरांसाठी मार्गदर्शक ठरू शकतं, केवळ त्याच्या कृतीमधून, विचारांमधून आणि जगण्याच्या पद्धतीमधून. जेव्हा माणूस आपलं जीवन फक्त स्वतःपुरतं न ठेवता इतरांना समजून घेत, मार्गदर्शन करत आणि सहानुभूतीने वागतो, तेव्हाच तो जिवंत गुरु बनतो. झाड शांत राहून शिकवतं आणि माणूस जर अंतर्मुख राहिला तर त्याचं आयुष्यही दुसऱ्यांसाठी शिकवण ठरू शकतं. मौन, मृदुता आणि समर्पण हे गुरुपणाचे खरे गुणधर्म आणि हे झाड आपल्याला निशब्दपणे शिकवतं. शब्द न बोलता म्हणजे एकही शब्द न उच्चारता शिकवणं ही मोठ्या गुरूंची ओळख असते आणि झाड त्याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. गुरुपौर्णिमेला जी उद्या आहे, आपण झाडांना नक्कीच वंदन करूया, कारण आयुष्यभर ते आपल्याला जगण्याचं मूळ तत्व शिकवत असतात. माणूसही जर खऱ्या अर्थानं झाडासारखा बनू शकला तर तो प्रत्येकासाठी गुरु ठरतो.
अंत आणि परतावा. शेवट म्हणजे संपवणं नव्हे, तो म्हणजे पूर्णत्व, एक चक्र पूर्ण करणं. झाडाचं आयुष्य जेव्हा संपतं तेव्हा ते कोसळतं, वाळतं, पण त्याचं अस्तित्व संपत नाही. त्याची पाने माती होतात, त्याचं खोड इंधन होतं, लाकूड घरासाठी, फर्निचरसाठी उपयोगी पडतं, सुकलेली फळं पुन्हा नवीन झाडांची बीजं बनतात. झाड शेवटी मातीमध्ये विलीन होतं, जिथून त्याचं जीवन सुरू झालेलं होतं. म्हणजे झाड परत येतं मातीसारखं नव्या जीवनासाठी खाद्य म्हणून. माणसाचं शरीर देखील नश्वर आहे, ते शेवटी मातीला मिळतं, पण त्याच्या आयुष्याची खरी सांगता शरीराच्या संपण्याने होत नाही. त्याचे विचार, आठवणी, संस्कार, प्रेम, कष्ट आणि प्रेरणा हे सगळं इतरांच्या आयुष्यात चिरंजीव राहतं. कधी पुस्तकात, कधी घरात, कधी एखाद्या चेहऱ्यावरच्या स्मितहास्यात तो माणूस पुन्हा पुन्हा जिवंत होतो. झाड आपलं शेवटचं योगदान माती म्हणून देतं आणि माणूस आपलं शेवटचं योगदान स्मृती म्हणून देतो. म्हणूनच शेवट ही एक संधी आहे पुन्हा काहीतरी निर्माण होण्याची, दुसऱ्याच्या आयुष्यात आपलं अस्तित्व जपून ठेवण्याची. जे संपतं ते खरं तर परत एक नवं रूप घेऊन उगम पावणारं असतं. झाडाचा शेवटही दुसऱ्यांचं जीवन पोसतो आणि माणसाचा शेवटही दुसऱ्यांच्या आठवणीत, विचारात आणि संस्कारात रुजून राहतो. स्थैर्य आणि गती. हलणं हे आयुष्याचं लक्षण असलं तरी स्थिर असणं हे त्याचं बळ असतं. झाड एका जागी उभं असतं, ते चालत नाही, धावत नाही, फिरत नाही, पण त्यामध्ये देखील एक संथ लय असते, गती असते, मुळांमध्ये, शिरांमध्ये, फांद्यांमध्ये. ते नव्या पालव्यांसाठी तयार राहतं, ऋतूनुसार स्वतःला बदलतं आणि वातावरणाशी जुळवून घेत ते वाढत राहतं. ते बोलत नाही, ते फिरत नाही, पण त्याचं अस्तित्व सतत जगाशी संवाद साधत असतं, पक्ष्यांसोबत, वाऱ्यासोबत, सूर्यप्रकाशासोबत. माणूस मात्र सतत धावत असतो, कामासाठी, पैशासाठी, नात्यांसाठी, स्वप्नांसाठी, पण त्याचं मन अनेकदा अस्थिर असतं. तो बाहेरून चालतो पण आतून अडकलेला असतो. विचारांची घालमेल, अपेक्षांचं ओझं, स्पर्धेचा ताण यामुळे माणूस सतत धावतो पण थांबून स्वतःला अनुभवत नाही. झाड जसं स्थिर असूनही समृद्ध आयुष्य जगतं, तसंच माणूस म्हणजे माणसानं अंतर्मन शांत ठेवलं तर बाह्य गतीला देखील एक अर्थ प्राप्त होतो. अतिगतीमुळे विस्कळीतपणा येऊ शकतो, अतिस्थैर्यामुळे जडत्व, पण या दोघांचं संतुलनच आपलं आयुष्य हे समृद्ध करतं.
स्थैर्य ही शक्ती आहे आणि गती ही संधी, आणि दोन्ही एकत्र आलं की आयुष्य सुंदर बनतं. झाड एका जागी राहून जग बदलू शकतं. माणूस जर योग्य दिशेने, योग्य शांततेत चालला तर तोही आयुष्य बदलू शकतो. निसर्गाशी नातं आणि निसर्गाचं देणं. निसर्गाकडून घेणं सहज आहे, पण परत देणं ही खरी जबाबदारी आहे. झाड हे निसर्गाचं एक परिपूर्ण उदाहरण आहे. ते निसर्गाकडून घेतं पाणी, प्रकाश, हवामान, पण त्याच वेगाने परतही देतं. ऑक्सिजन, सावली, अन्न, जैवविविधतेला आधार, मातीची समृद्धता. झाडं निसर्गाच्या चक्रात कधीच अडथळा ठरत नाहीत, उलट त्याला संतुलित ठेवण्यासाठी सतत योगदान देतात. त्यांचं जीवन म्हणजे एक सुसंवाद, घे आणि दे, पण तौलनिकतेनं. माणूस मात्र निसर्गाकडून भरभरून घेतो, झाडं तोडतो, पाणी वाया घालवतो, माती खराब करतो, हवामान बदल घडवतो, पण परत देण्याची वृत्ती फारच कमी दिसते. तो स्वतःच्या सुखासाठी निसर्गाचा अपव्यय करतो आणि मग त्याचे परिणाम तापमान वाढ, पूर, दुष्काळ सगळ्यांना सहन करावे लागतात. माणूस जर झाडांकडून निस्वार्थ देणं शिकला तर तो पृथ्वीवरचा सर्वोत्तम घटक ठरू शकतो. झाड घेणं आणि देणं यात समतोल साधतं. माणूस मात्र तो तोल विसरतोय आणि निसर्ग त्यामुळे असंतुलित होतोय. निसर्गाशी नातं म्हणजे केवळ सौंदर्यदृष्टी नव्हे, ती एक जबाबदारी, एक कृतज्ञता आणि एक सह अस्तित्व आहे. निसर्ग आपल्याला काही विचारत नाही, पण आपणच त्याला काही परत देतोय का, हा प्रश्न मात्र आपण आपल्याला विचारायला हवा. झाडं केवळ हिरवळ नसतात, ती पृथ्वीवरचा श्वास असतात. माणूस जर खरोखर पृथ्वीवर टिकायचा असेल तर त्याने झाडांसारखं जगायला शिकायला हवं, देणाऱ्या वृत्तीत, सहअस्तित्वात आणि समतोलात. अपूर्णता आणि सौंदर्य. परिपूर्ण असणं हे सौंदर्याचं मोजमाप नाही. खऱ्या सौंदर्याला अपूर्णतेचा स्पर्श असतो. प्रत्येक झाड सरळ, सुंदर, नीटनेटकं असंच असतं का? कधी एखादं झाड वाकलेलं असतं, फांद्या तुटलेल्या असतात, काही पानं सुकलेली असतात, खोडावर ओरखडे असतात, तरीही ते झाड आपल्याला भावतं, कारण त्याच्या प्रत्येक जखमेच्या मागे एक कहाणी असते, एक संघर्ष असतो. त्या वाकलेल्या फांद्या सावली देतात, त्या खवखवलेल्या सालीत पक्ष्यांची घरटी असतात.
माणूसही परिपूर्ण नसतो, त्याच्याकडेही त्रुटी असतात, चुका असतात, आठवणींचे ओरखडे असतात, पण याच अपूर्णता त्याला मानवी बनवतात. ज्याच्या डोळ्यात थोडं दुःख आहे त्याचं हसू खोल असतं. ज्याच्या हातात थकवा आहे त्यातच खऱ्या कष्टाचं सौंदर्य असतं. झाड जसं जखमा घेऊनही उभं असतं, तसंच माणूससुद्धा आपल्या चुकांनिशी, जखमांनिशी, आठवणींसह सुंदर असतो. खऱ्या सौंदर्याला गुळगुळीतपणा कधीच लागत नाही, त्याला लागतो अनुभव, प्रामाणिकपणा आणि माणुसकी. जे अपूर्ण आहे तेच माणसाळलेलं आहे, कारण त्यामध्ये जीवनाच्या साऱ्या रंगांची झलक असते. कोणतंही झाड परिपूर्ण नसतं, पण तरीही ते सृष्टीच्या नजरेत सुंदर असतं. माणूससुद्धा परिपूर्ण नसेल, पण त्याच्या असण्यामध्ये, त्याच्या प्रयत्नांत आणि त्याच्या खरं खुरेपणातच खरं सौंदर्य दडलेलं असतं. मंडळी, झाड आपल्याला केवळ सावली, फळं आणि सौंदर्य देत नाही, तर ते आपल्याला शिकवत राहतात. ते शिकवतं टिकून राहणं, देणं, न थकता वाढत राहणं आणि मूकपणे इतरांचं आयुष्य समृद्ध करणं. आपणही त्या झाडांसारखं होऊ शकतो. प्रत्येक टप्प्यात स्वतःला स्वीकारून, चुका मान्य करून, दुसऱ्यांसाठी काहीतरी देणं हेच आपल्या अस्तित्वाचं सार मानून, कारण शेवटी माणूस काय कमावतो यावर त्याचं आयुष्य मोजलं जात नाही, तर तो काय देतो आणि मागे काय सोडतो यावर त्याचा वारसा उभा राहतो. चला, आपण प्रत्येकजण आपल्या आयुष्यात एक असं झाड होऊया, शांत, सामर्थ्यशाली आणि सदैव काहीतरी देणारं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास, या व्हिडिओत सांगितलेले विचार पटले असल्यास हा व्हिडिओ लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा. तुमची काही प्रतिक्रिया असेल, अनुभव असेल तर तो नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण जर GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओत अशाच एखाद्या जिव्हाळ्याच्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.